हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. माननीय श्री दीपक रमेश गोंदकर पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिर्डी शहर अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिर्डी, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, साई रुद्रा फाउंडेशन शिर्डी शहर, साई प्रसाद मार्केट शिर्डी.
शिर्डीतील नगर मनमाड रस्त्यावर भन्साळी स्क्वेअर समोर रात्री बाराच्या सुमारास एका टाटा मॅजिक आणि कारचा अपघात झाला आहे. कोपरगावच्या दिशेने राहत्याकडे जाणाऱ्या टाटा मॅजिकची वळण घेत असलेल्या मारुती कारला जोराची धडक बसली आणि धडकेत मारुती कार रस्त्यावरच पलटी झाली, तर टाटा मॅजिकमध्ये पुढे बसलेले दोघेजण काच फुटून बाहेर फेकले गेले आहे. हा अपघात घडताच टाटा मॅजिकच्या चालकाने घटनास्थळाहून धूम ठोकून तो पसार झाला आहे. तर मारुती कारमधील तिघेजण या अपघातात सुखरूप असून टाटा मॅजिकमधील दोघांना नागरिकांनी साईबाबा रुग्णालयात उपचारासाठी हलवले आहे. या अपघाताची अधिक माहिती यावेळी कार मालक राजाभाऊ कोठारी महाराज यांनी दिली.
इतक्या वेगात होता, त्याला पण त्याची गाडी कंट्रोल झाली नाही म्हणा किंवा माझी गाडी दिसली नाही म्हणा, असं काहीतरी झालं आणि त्यांनी इन्नर साईडला अशी ठोकली आडवी गाडी की गाडी जागेवरच पलटी झाली माझी. त्या गाडीतले दोन पॅसेंजर खाली पडले, मात्र मॅजिकवाला थांबला नाही, तो तसाच निघून गेला. त्यांनी इथं थांबून साधं हे देखील माणुसकी दाखवली नाही की कोणाला काय लागलंय किंवा आपल्याबरोबर जे पॅसेंजर आहेत त्या पॅसेंजरबद्दलही त्याला काहीही वाटलं नाही आणि त्यानं त्या खाली पडलेल्या पॅसेंजरला तसंच रस्त्यावर सोडून स्वतः निघून गेला. एवढंच सांगू शकतो की शिर्डीमध्ये साई महा साईबाबांच्या दरबारात आहोत म्हणूनच आमच्या जीवाला कुठे काही धक्का लागला नाही, ही साईबाबांचीच कृपा समजतो मी, एवढंच मी म्हणू शकतो.
कुठले आहात आपण स्वतः महाराज आहात?
मी अहमदनगरचा आहे, राजाभाऊ कोठारी नाव आहे माझं. मंगल भक्त सेवा मंडळ या नावानं माझं एक मंडळ काम करतं, ट्रस्ट आहे. मी चाळीस वर्षापासून सामाजिक आणि आध्यात्मिक धार्मिक कामात कार्यरत आहे. ओके, कारण आम्ही सुद्धा त्याच कामात आहोत आणि गेली सात दिवस तो सप्ताह आम्ही सुद्धा साजरा करत आहोत वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन. परवा माझा पाथर्डीला कार्यक्रम झाला, त्याच्या अगोदर औरंगाबादला झाला, उद्या नगरमध्ये कार्यक्रम झाला. आणि ही प्रभू रामांची आणि साई महाराज साईबाबांचीच कृपा आहे की मी सुखरूप आहे.
सर, आम्ही को कोपरगाववरून शिर्डीसाठी येणार होतो आणि अ, त्या पिकअपने त्या फोर व्हीलरला उडून दिले आणि आम्हाला पण लागलेला आहे. पिकअप पिकअप मध्ये बसलेलो होतो आम्ही आणि त्यांनी ठोकून दिलेलं आहे इथं. आम्ही भक्त निवासला चाललो होतो.
हॉलिडे पार्कच्या पुढं, हा हॉलिडे पार्कच्या पुढे थोडंसं चौक, बन्सल टावर. ब आता ॲम्ब्युलन्सची गरज नाही, तुमची गरज आहे की उडून आहे ना ते रिक्षा निघून गेली. बेकायदेशीर रिक्षा चालतात ना शिर्डीमध्ये, त्यांनी उडून गेले. साई भक्तांना त्रास झाला. साई भक्त आता गाडी पलटी केली होती. आम्ही आमचं म्हणजे साई सेवक म्हणून आम्ही सर्व्हिस दिली, पण आज त्यांना साई भक्तांना इंजुरी आली बेकायदेशीर रिक्षामुळे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.